चालू आहे बघा पुऱ्या करायला. कशी आहे पुरी? डन डाकत. मैदा होता बघा थोडा मैदा आणि हे केलंय बघा पुऱ्या बघा केलेल्या. तुम्हाला वाटत असेल लय पुऱ्या येत्या काय की, पण कसं आहे सांगू का, ही फुगल्या म्हणून तुम्हाला पुऱ्या मोठ्या दिसतात.
आज भाकरच खायची नाही.
आज भाकरच कळत नाही, आज पुऱ्याच खाऊन बसायचं आज नुसतं.
तुझं ढिलं काम नसतं या.
मग काय तर ढिलं काम कसं करून चालेल?
अगं तू आहे म्हणून तर मला,
मिळत नाही आपल्याला सोनं, ते खायला तर मिळलं पाहिजे का नाही?
अगं तू तू हाय म्हणून मला
चवी जर हे करून खायचं आपल्या आपण, कोण आपल्याला चारायला कुठलं हॉटेल का काय काय बघायचं
चवीच खायला मिळते. एकदा बायकोशिवाय चविष्ट खायला मिळत नाही.
नाही नाही, दोन डगरे भात बाबाकडे जायचं मटण मिळत नाही, माझ्याकडे आले की तुझ्याशिवाय खायला मिळत नाही. आता खायचं असेल ना, त्यामुळे आता बायकोसारखं बोललंच पाहिजे, शिकायला पाहिजे तुमच्यासारखं अहो माणसाने.
अगं हॉटेलला जायचं म्हटलं तर पुऱ्या लय महागायच्या, पुरी भाजी खायची म्हटलं तर तुझ्या हातची पुरी म्हणजे हॉटेलला प्यारे. नाद करती काय, यायलाच लागते गावठी पूजाच्या हातच्या पुऱ्या खमंग खमंग.
आता चांगलं खायला दिसतंय म्हणल्यावर तर लय हसा येतंय हाय ना, भारी वाटतंय या. तुम्ही काय मला का हॉटेलात येत नाही काय नाही, मीच चालते की तुम्हाला करून.
तुला पुरी भाजी ती चारली, आईस्क्रीम चारलं तसलं,
पुरी भाजी होती का पाणीपुरी होती?
पाणीपुरी चारली, मग अजून काय पाहिजे?
काय नाही पाहिजे दुसरं काय असतं.
आता सांडीतनं पाणी निघेल, अजून काय पाहिजे?
आता पाण्यात जाणू हे करते की जीव देते.
अगं नीट पुरी टाकत जा.
टाकली या.
काय पडलं बघ त्याच्यात, का करापलं ते
कशाला करा आपले त्याला पुरीच आहे हो.
फुकतोय कच
मग लाटली आहे कोणी?
हनुमान सरगर.
होय, तुम्हाला लाटा यायचं आहे, तुम्हाला खायला येत तेवढं ऐका. गोड बोलून कसं माणसाकडून पटीव बोलावं, कसं कुठनं खायला मिळतं हे तुमच्याकडून शिकावं.
अगं मी आणतोय म्हणून तर खाते.
काय म्हणताय तुम्ही? मी करते मग तुम्ही खाताय, आणून का करायला इथं?
हाटेलात खाईल,
हम्म, हातेलात खाईल. बोलायचंच आहे राव रावचं, बोलायचंच आहे. तुम्ही नका मला हे करू, मी लय ओळखलंय तुम्हाला.
तुला वळखलंय मी.
हम्म, मी ओळखलंय तुम्हाला, देणार राव.
तू फक्त खादीपुरती गुळमाट बोलती.
होय, तुम्ही तुम्ही खादी पुरतं गुळमाट आहे, शिकवू नका मला इथं.
अगे कसं तर गुळमाट बोलून राहिलं असतं, एक टाइम वाचलं तरी आपलं पैसे वाचलं.
हम्म,
आणि काय पैसे मोडून खात नाही.
टाइम वाचवण्यात माणसाची नावं ठेवून घ्यायचं.
बोल बोललो तर जायच खायला.
हा, हावरे
आता बोलत म्हणलं गेलं पाहिजे का नाही?
अहो घरात नसलं तरी गपचूप बसावं माणसानं. हा, पण असं ब- खाल्लं नाही मी चार महिने दहा महिने, मला मिळलंच नाही बाबां, मी पैसे जपून ठेवलं बाबां.
तेलाचा बी तुला अंदाज लय भारी.
मान
नाद करायचा नाही.
हम्म,
कशी पोळी आहे आपली पोळी,
पुरे पुरी
आ
पुरे पुरी.
कशी पोळी आहे. आणि इथं तर काय बोलायचं कामच नाही, किती बी खावा.
कालवण करत नाही, टमाटे चटणी तीच खावा.
आता
आता कालवण त्याला करत बसत नाही, एवढंच खावा आणि बसा.
अगं तुला कोण कालवण करणार?
कोरडे खाल्ले तरी ह्याला चव लागती.
तो ह्या जरा साखर टाकाय पाहिजे होती, गरा टाकाय पाहिजे होती या पोरीत.
कशा सकट म्हणजे कानवला करायचं होतं रे.
मग काय
गरा आहे का?
अगं आता एवढं का त्याला उरलं किती पिकून बाहेर. आता
होय, फेकून देते ते माझं लाव काय.
एकदा वापरलेलं तेल पुन्हा स्वयंपाकात वापरायचं नसतं.
हा, बसू द्या आता मला. हा येऊ
उगाच असलं काय सांगायचं नाटक, तुझी ती नाटकं बंद कर.
नाटक. हा, मी बसते आता इथं.
आता वाडा गेली लेकरासनी आम्हाला.
खावा की घ्या, तिथं कालवण हाय, तिथं पुरी आहे आता पाटील. तेवढंच तुम्हाला खाणं होईना गाव घेऊन.
नाही नाही नाही.
मलाच तुम्हाला नाही तोंडात घास भरवते आता, त्याशिवाय तुम्हाला भारी वाटायचं नाही. माझी कंबर दुखायला लागली. अरे पडून पडून चार वाजल्यापासून पीठ मळती.
मग आयर केला
आयर नाही की नंतर करते की नवऱ्याच्या. नवरा गोड म्हणून सोनं करेल गाळा भरून मला आता.
का बघ पूजा, तीन तीनदा नवऱ्या पुढं टुमणं मारत जाऊन.
मला टोमणं मारायचंय, टोमणं मारलं तर तुम्ही काय म्हणता? मला फुलावणच वाटली काय.
एवढा मोठा नवरा असताना सोन्याची काय गरज आहे? आणि सोनं आज किती झाले तुला माहित आहे का?
होय, किती झाले
एक लाख वीस हजार रुपये तोळा झाले.
मग? एक लाख होतं तेव्हाच घ्या म्हणलं होतं तुम्हाला, तेव्हाच घ्या म्हणलं होतं तुम्हाला मी काय वीस हजार वरचा भरा म्हणलं नव्हतं, कळलं?
अगं आता एवढी मोठी सोन्यासारखी विहीर झाली, आता बागायचं आहे आणि आता शेतीतनं जे उत्पन्न निघेल त्याचं तेवढं सोनंच तुला घ्यायचं आहे.
होय, आता हिरीला गळ्यात घालून फिरते आता. होय, असंच म्हणत आला, असंच सकाळी भाऊ बोलत होता घराचं पैसे द्या म्हणून.
तू काळजी करू नको.
आता हिरीचं द्या, घराचं द्या, उद्या अंगात साल काढा अशी अशी आणि इका आणि द्या भावाला. आता नाही राजावा सालाने कुठतरी.
टप्प्याटप्प्याने सांगितले, लगेच त्याला बी लगेच गुडघ्याला बाशिंग बांधून लगेच पळायचं नाही.
हम्म, त्याला पैसे नसले की ते भाव दिसतोय, भाऊजाई दिसते.
लय पैसे पैसे करू नको म्हणावं, पैशात पुरील म्हणावं,
आहा, असलं मोठं बोलाय बायको इकडं आता मागायला लागली तर सोनं आणा ना पैशात पुरायला लागलं. रोपड्या नाही केसातून मला हवालदार म्हणा म्हणले आणि
उघड नाटकं करू नको.
नाटक करू काय असलं बोलत जाणार माझ्यापाशी. तुम्हाला काय वाटतं मी भीती काय तुम्हाला? काय बोललं तरी?
अगे लोकांनी नावं ठेवली नाही बाई, असा संसार करून दाखवायचा
हा, काय नाव? आव माणसं चांगल्याला बी नावं ठेवते ते, आणि ना काय चांगली नसणाऱ्याला बी नावं ठेवते ते, आणि असणाऱ्याला बी नावं ठेवते. जग दोन्ही बाजूने बोलतं, कळलं का? ह्याच्याकडे सोनं असलं तरी बी नावं ठेवतं, नसलं तरी बी ठेवतं. नसलं बाया ह्या द्वाराला सोनं सकट नाही, आणि ह्याला हाय बया ह्यानं सोनंच मुलूकभर केले घरात ह्याला आण खायला. असंच जग दुनिया म्हणते, मी त्यातलीच आहे, मला शिकवावं लागत नाही.
नाही. नाही तरी गावात कालवा उठलाय.
हा,
आपल्या पूजेची शाळा जवळजवळ बीकॉम झाल्यासारखं वाटतंय.
बीकॉम काय एमबीबीएस झालं म्हणून सांगा जावा बायकोचं. आ अहो मी शिक्षणावर नाही, माणसाला काय म्हणते ती ज्ञान बुद्धी लागते बाहेरची. घरात बसून तेवढंच बायकोपाशी बोलायचं, भावापाशी बोलायचं, मटण खाय झालं का काम तुमचं? आ
ए गाठ बसले त्या
नाही नाही, तोंडाला पाणी सुटल काय आता?
ते
तोंडाला पाणी सुटल काय?
तसलं या दिवसात नाव काढायला नसतं.
नाही नाही, तोंडाला पाणी सुटतं ना. मला काय टेन्शन देऊ नका तुम्ही.
लो
मी बोलली का तुम्हाला? तुम्ही का बरं नाही तेव्हा?
आज खास बेत आहे पुऱ्या खायचा.
आता देतच नाही पुढे, जावा तिकडे बोंबलत.
मला जर नाही पुऱ्या भेटल्या तर पुऱ्या मी कुत्र्याला हेच काढून टाकणार.
होय, कुत्र्यानेच काढा. नेट लागलंय तिथं हाताला मनगटात. आ
मीच पुरी आणले त्यानं मीच खाणार आहे.
आणले तर काय हाकड्यात पैदा केलत्या का?